तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संभाजीनगर होमगार्डची जी अपडेट आहे, जे मार्क्स आहेत विद्यार्थ्यांना मिळालेले, ते मार्क्स आज अपलोड झालेले आहेत. तर आपण या ठिकाणी पथकानुसार जे काही मार्क्स आहेत ते मार्क्स या ठिकाणी बघणार आहोत. तर त्या अगोदर हे सर्व फिजिकल आहे, हे सर्व फिजिकल झालेलं आहे जवळपास 20/8/2024पासून तर कालपर्यंत म्हणजे 26/9/2024पर्यंत हे फिजिकल या ठिकाणी सुरू होतं पुरुष आणि महिला उमेदवारांचं. आता या ठिकाणी या स्लाईडचं आपल्याला सध्या महत्त्व नाही आहे. आता पुढची स्लाईड जी आपण बघणार आहोत त्यामध्ये आपण बघू, यामध्ये पथकनुसार या ठिकाणी जागा ज्या आहेत तर या पथकनुसार जागा किती होत्या हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर यामुळे आपल्याला काय होईल तर कट ऑफ अंदाजे किती लागेल हे आपल्याला या ठिकाणी समजू शकणार आहे. तर या ठिकाणी बघा, हे सर्व पथक आहेत आणि हे सर्व पुरुष उमेदवार, महिला उमेदवार एकूण आणि हे अंतर्गत पोलीस ठाणे असा विषय आहे. तर यामध्ये बघा, पथक निहाय रिक्त अनुशेष खालीलप्रमाणे. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये 87 जागा आहेत पुरुषांसाठी, महिलांसाठी 45 जागा आहेत आणि 132 जागा या ठिकाणी एकूण आहेत आणि हे सर्व या ठिकाणी पोलीस स्टेशन आहेत अंतर्गत येणारे. त्यानंतर बघा पुढचा जो पथक आहे ते पथक आहे या ठिकाणी खुलताबाद हे पथक आहे. यामध्ये 21 जागा आहेत महिलांसाठी, 27 जागा आहेत पुरुषांसाठी आणि या ठिकाणी 47 जागा ज्या आहेत ह्या आहेत एकूण. ओके, त्यानंतर पुढचं पथक बघू आपण. पुढचं पथक आहे कन्नड पथक. कन्नडमध्ये बघा 28 जागा आहेत पुरुषांच्या, त्यानंतर 19 जागा आहेत महिलांच्या आणि एकूण जागा आहेत या ठिकाणी 47. तर तुमच्या पथकामध्ये किती जागा आहेत हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर 87 महिला, या ठिकाणी पुरुष खुलताबादमध्ये आणि या ठिकाणी आपण कन्नडमध्ये बघितलेलं आहे. तर पुढचा जे पथक आहे ते आहे सिल्लोड. सिल्लोड पथकामध्ये बघा या ठिकाणी 26 जागा आहेत एकूण, सॉरी पुरुषांच्या 26 जागा आहेत. त्यानंतर एकूण जागा या ठिकाणी 31 आहेत आणि या ठिकाणी 5 जागा या महिलांसाठी आहेत. तर या ठिकाणी महिलांसाठी कमी जागा आहेत ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. यानंतर सोयगाव आहे. सोयगावमध्ये बघा 5 जागा आहेत पुरुषांच्या, या ठिकाणी पुरुषांच्या जागा कमी आहेत, 27 जागा आहेत महिलांच्या आणि एकूण जागा आहेत या ठिकाणी 32. तुमचं पथक कोणतं आहे हे तुम्ही या ठिकाणी बघून घ्यायचं आहे. त्यानंतर एवढेच पथक आहेत नाही. यानंतर खाली बघा 6 नंबरला आहे कोणतं पथक आहे या ठिकाणी बघा, गंगापूर पथक आहे. गंगापूर पथकामध्ये 49 जागा आहेत पुरुषांच्या, 23 जागा आहेत महिलांच्या आणि या ठिकाणी एकूण जे जागा आहेत या आहेत 72. हे सर्व पोलीस स्टेशन आहेत अंतर्गत असणारे, हे गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर बघा पुढचं गंगापूर पथक आपण बघितलेलं आहे. गंगापूर पथकमध्ये पुरुष 49, त्यानंतर गंगापूरमध्ये पुरुष 49, 23 महिला आणि एकूण 72 जागा. वैजापूर पथक आहे. वैजापूर पथकामध्ये 39 जागा आहेत पुरुषांसाठी, महिलांसाठी 25 जागा आहेत आणि एकूण जागा आहेत या ठिकाणी 64. ओके, त्यानंतर बघू आपण पैठण पथक आहे. पैठण पथकामध्ये एकूण 22 जागा आहेत पुरुषांच्या, 19 जागा आहेत महिलांच्या आणि एकूण जागा आहेत या ठिकाणी 41. त्यानंतर बघू आपण या एकूण जागा. ओके, एकूण जागा आहेत या ठिकाणी 282 पुरुषांसाठी जागा आहेत, संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. आणि त्यानंतर 148 जागा आहेत महिलांसाठी, सॉरी 184 जागा आहेत महिलांसाठी आणि 282 जागा आहेत पुरुषांसाठी आणि एकूण जागा आहेत या जिल्ह्यामध्ये 466. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी किती जागा आहेत तर एकूण 466 या ठिकाणी जागा आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आता ह्या दोन स्लाईड आपण बघितलेल्या आहेत. या दोन स्लाईडमध्ये आपण अगोदरच्या स्लाईडमध्ये बघितलेलं आहे की या सर्व आपलं फिजिकल झालेलं आहे आणि यामध्ये आपण सर्व या ठिकाणी पथक बघितलेले आहेत. तर ओके, पुढचं आता आपण बघू नेमके विद्यार्थ्यांना पथकानुसार किती मार्क्स मिळालेले आहेत. तर आपण डायरेक्ट पथक बघू आता पुढच्या स्लाईडमध्ये. तर ओके, ठीक आहे. तर बघा, कार्यालय जिल्हा समादेशक होमगार्ड छत्रपती संभाजीनगर होमगार्ड नोंदणी 2024. त्यानंतर आहे जाहीर सूचना काय दिलेली आहे त्यांनी बघा, होमगार्ड नोंदणी 2024 तात्पुरती गुणवत्ता यादी. तात्पुरती गुणवत्ता यादी यांनी या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. ओके, त्यानंतर बघा तात्पुरती गुणवत्ता यादी आहे, कट ऑफ या ठिकाणी लागायचा बाकी आहे, 1-2 दिवसात कट ऑफसुद्धा लागणार आहे. यामध्ये बघा छत्रपती संभाजीनगर जिल्हा होमगार्ड, ओके, हे सर्व आपल्याला ओके काय म्हणताय बघा, आता वाचून घेऊ आपण एकदा. छत्रपती संभाजीनगर जिल्हा होमगार्ड आस्थापनेवरील रिक्त असलेल्या होमगार्ड पदासाठी घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीमध्ये जे उमेदवार उत्तीर्ण झाले असून अशा उमेदवारांची तात्पुरती यादी या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. ओके, सदर यादी वरीलप्रमाणे संलग्न करून कार्यालयाच्या या साईटवरती अपलोड होईल. ओके, झालेली आहे. संकेतस्थळावर तसेच जिल्हा समादेशक कार्यालय होमगार्ड छत्रपती संभाजीनगर येथे प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर तात्पुरती पात्रता यादी, उमेदवारांना काही हरकत असेल तर ओके, आक्षेप असतील तुम्हाला काही तर या ठिकाणी बघा, तुम्हाला जर काही वाटत असेल कमी मार्क्स वगैरे आपल्याला मिळालेले आहेत तर काही आक्षेप असेल तुमचा भरती संदर्भात तर या ठिकाणी तुम्ही 27/9/2024 आणि 28/9/2024 म्हणजे आज आणि उद्या जवळपास तुम्हाला या ठिकाणी लेखी स्वरूपात तुमचं म्हणणं जे आहे ते या ठिकाणी सादर करावं लागणार आहे, असं यांचं म्हणणं आहे. तर सदर वेळेनंतर प्राप्त काही हरकत म्हणजे हे 28 तारखेनंतर जर तुम्ही काही इथं अप्लिकेशन करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये कोणत्याही हरकती आक्षेप विचारात घेतले जाणार नाही. काहीही आक्षेप नसल्याचे गृहीत धरून अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येईल. अंतिम यादीसुद्धा या ठिकाणी लवकर येण्याची शक्यता असणार आहे. ओके, त्यानंतर बघू आता आपण संभाजीनगर जिल्हा होमगार्ड, होमगार्ड नोंदणी 2024. आता या ठिकाणी बघा पथक आहे आपलं संभाजीनगर. आता संभाजीनगरमध्ये किती जागा होत्या या ठिकाणी, तर जागा या ठिकाणी तुम्ही आपण जे पहिली स्लाईड आहे ती तुम्हाला इथं बघावी लागणार आहे की एकूण जागा या ठिकाणी किती होत्या. तर या ठिकाणी बघा हा सिरियल नंबर आहे. सिरियल नंबरमध्ये हे पहिल्या विद्यार्थ्याचं नाव आहे, याचं क्वालिफिकेशन आहे, याचा बर्थडे आहे, म्हणजे काही हरकत नाही, एज आहे. तर हे सर्व आपल्याला काही याचा विषय नाही आहे, आपल्याला माहीत आहे टोटल मार्क्स आपल्यासाठी इथं महत्त्वाचे असणार आहेत. या ठिकाणी 33 मार्क्स आहेत, म्हणजे 3 मार्काची यांची काहीतरी तांत्रिक अर्थ असेल, आउट ऑफ मार्क आहेत सर्व विषयामध्ये. ओके, त्यानंतर बघा 33 मार्क्स आहेत सुरुवातीला. आणि आता आपल्याला या ठिकाणी बघावं लागणार आहे की या पथकामध्ये यांनी एकूण किती विद्यार्थी घेतलेले आहेत किंवा किती विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. पात्र झालेले म्हणजे तुम्हाला जवळपास 15 किंवा 16 मार्क असं काहीतरी आहे पात्रतेसाठी, तर त्या मार्क्सच्या वर किती विद्यार्थ्यांना मार्क्स मिळालेले आहेत हे आपल्याला या ठिकाणी समजू शकते. आणि हे जे नावं आहेत या नावामध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही बघू शकता, परंतु एवढे स्लोली आपण हे स्क्रोल करणार नाही. त्या कारणामुळे आपल्याला महत्त्वाचा विषय आहे की या ठिकाणी किती विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत. हे सर्व मार्क्स तुम्ही बघत राहा. या ठिकाणी बघा, हे सर्व 33 30 मार्क्स आहेत. हा जो कॉलम आहे हा कॉलम तुम्ही लक्षात असू द्या, हा कॉलम यामध्ये तुम्हाला समजून जाईल की मार्क्स किती आहेत विद्यार्थ्यांना. त्यानंतर बघा या ठिकाणी 64 नंबर, सिरियल नंबर 33 मार्क्स भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आहेत, म्हणजे जवळपास 28, 29, 29 हा कट ऑफ 100% खाली येणार नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या या ठिकाणी. कारण की इथं बघा 28चाच कट ऑफ या ठिकाणी लागू शकतो संभाजीनगरसाठी. अगोदर आपल्याला या ठिकाणी त्याचे जे व्हॅकन्सी आहेत ते व्हॅकन्सी आपल्याला या ठिकाणी बघून घ्यावे लागतील. तर व्हॅकन्सी आपण बघून घेऊ आणि कट ऑफसुद्धा आपण या ठिकाणी सांगणार आहोत. शेवटच्या स्लाईडमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. तर या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त एवढंच लक्षात घ्यायचं आहे की या ठिकाणी पुरुष उमेदवार यांनी किती घेतलेले आहेत. तर बघा या ठिकाणी कोणतं पथक आहे, पुरुष उमेदवारांची यादी पुरुष आहे. या ठिकाणी बघा संभाजीनगर पुरुष उमेदवार आहे, या ठिकाणी पुरुष उमेदवार आहे संभाजीनगर, संभाजीनगर पुरुष उमेदवार, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पुरुष उमेदवार, ओके पुरुष उमेदवार. जवळपास यांनी खूप विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. बघा पुरुष उमेदवार, ओके संभाजीनगर पुरुष उमेदवार या ठिकाणी सुद्धा, ओके. खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत संभाजीनगर जे काही पथक आहे या पथकामध्ये. तर बघा आपण डायरेक्ट खाली जाण्याचा प्रयत्न करू तरीसुद्धा इथं विद्यार्थी आहेत. मार्क्स तुम्ही बघत राहा, इथं 19 मार्क्स आहेत या विद्यार्थ्यांना, 19 19 19. आणि या ठिकाणी बघा पुरुष उमेदवार, पुरुष उमेदवार 17 16 आता येईल मला वाटते ते, हां ओके 14 मार्क्स या ठिकाणी लास्ट असणार आहेत, म्हणून आपण ते म्हटलं ओके लवकर येईल. छत्रपती संभाजीनगर उमेदवारांची यादी खालीलप्रमाणे बघा या ठिकाणी पुरुष उमेदवार, हा शेवटची स्लाईड असणार आहे ही. या ठिकाणी बघा पुरुष उमेदवार शेवटची यादी किती मार्क्स आहेत या ठिकाणी 15 मार्क्स सुद्धा या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळालेले आहेत आणि हे विद्यार्थीसुद्धा यामध्ये पात्र झालेले आहेत. यांचं सिलेक्शन 100% होणार नाही, परंतु पात्र झालेले विद्यार्थी आहेत, यामध्ये यांचं नाव या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. ओके, तर या ठिकाणी बघा यांनी 1451 या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत या ठिकाणी पात्र झालेले आहेत. कुठल्या पथकासाठी, तर संभाजीनगर या पथकासाठी 1451 विद्यार्थी. ओके, त्यानंतर बघू आपण पुढचा विषय.
गंगापूर पथक आहे. ओके, तर ओके मित्रांनो, काही हरकत नाही आहे. या ठिकाणी बघा, जे संभाजीनगर पथक आहे आपण बघितलेलं आहे. तर संभाजीनगर पथकामध्ये या ठिकाणी एकूण जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी गंगापूरचं पथक आहे. ओके, संभाजीनगरचं पथक वर या ठिकाणी बघा 1451 या ठिकाणी उमेदवार पात्र झालेले आहेत. तर हे पात्र झालेले उमेदवाराचं लास्ट कॅन्डिडेट आहे 1451 आणि या शेवटच्या विद्यार्थ्याला मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत 14 मार्क्स. तर आता या ठिकाणी बघा, संभाजीनगर या पथकामध्ये जागा किती होत्या, तर या ठिकाणी जागा होत्या 87 जागा या ठिकाणी पुरुषांच्या होत्या. ती माहिती आपल्याकडे आपण काढलेली आहे, म्हणजे अगोदर आपण दिलेली आहे, परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला ती माहिती असणं आवश्यक आहे. तर 87 जागासाठी या ठिकाणी बघा 1451 म्हणजे 1451 उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहेत. आणि हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ बरं नंतर सांगू आपण, कारण की त्याचं कॅल्क्युलेशन थोडं आधी महत्त्वाचं आहे. तरीसुद्धा सांगतो, कट ऑफ या ठिकाणी कमी अजिबात येणार नाही, 27च्या वरच हा कट ऑफ 100% लागणार आहे. ओके, त्यानंतर पुढचं पथक बघू आपण. पुढचं पथक बघू, गंगापूर पथक. तर गंगापूर पथकामध्ये जागा किती खाली आहेत हे आधी बघून घ्या. तर गंगापूर पथकामध्ये या ठिकाणी 59 जागा या ठिकाणी खाली असणार आहेत. पुरुषांसाठी किती जागा आहेत, तर या ठिकाणी 59 जागा आहेत, 59 जागा या ठिकाणी पुरुषांच्या असणार आहेत. तर या ठिकाणी बघा, पहिला कॅन्डिडेट आपण या ठिकाणी बघितलेला आहे. या ठिकाणी टोटल मार्क्स आहेत 32 मार्क्स या विद्यार्थ्यांना मिळालेले. त्यानंतर हे सर्व आता आपल्या विषय सध्या कामाचा नाही आहे, त्या कारणामुळे याकडे आपण लक्ष देणार नाही आहे. आपल्यासाठी सध्या महत्त्वाचा विषय हा आहे आणि हा कॉलम आहे, किती विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत आणि या ठिकाणी किती विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळालेले आहेत आणि या ठिकाणी जागा किती आहेत. तर या ठिकाणी 59 जागा असणार आहेत. ओके, त्यानंतर आता शेवटचा कॅन्डिडेट बघू आपण गंगापूर या पथकामध्ये. गंगापूर पथकाचा आपण सध्या हे बघतोय, विद्यार्थी बघतोय की किती विद्यार्थ्यांना या ठिकाणी कसे मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत. तर बघा, आपण शेवटचा कॅन्डिडेट बघू या ठिकाणी एक गंगापूर, ओके गंगापूर आहे, त्यानंतर गंगापूर आहे, गंगापूर आहे, ओके कन्नड म्हणजे या ठिकाणी कमी विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत, कन्नड आहे. ओके, या ठिकाणी 217 विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत फक्त, त्या कारणामुळे इथं ओके किती विद्यार्थी घेतलेले आहेत, 217 विद्यार्थी या ठिकाणी घेतलेले आहेत. तर या ठिकाणचा कट ऑफ गंगापूर पुरुष, ओके, तर या ठिकाणी सुद्धा कट ऑफ जास्तच लागणार आहे. बघा, गंगापूर पथकामध्ये जागा किती आहेत या ठिकाणी बघा, 59 जागा आहेत. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येऊ शकते की हे बघा, या ठिकाणी 59 जागा आहेत. यांनी जर जेवढ्या जागा पथकामध्ये सांगितलेल्या आहेत तेवढ्या जागा जर या ठिकाणी घेतल्या तर बघा तुमच्या लक्षात हे लिस्ट, अशा लिस्ट ज्या आपण अपलोड करतो ह्या लिस्ट तुम्हाला लक्षात आल्या पाहिजे, तुम्हाला समजल्या पाहिजे. त्या कारणामुळे आपण या ठिकाणी सर्व हे डिटेल सांगत असतो. आता या ठिकाणी बघा, गंगापूर पथक आहे आणि या ठिकाणी जागा 59 आहे. ओके, या ठिकाणी जागा 59 आहेत आणि या ठिकाणी बघा सिरियल नंबर आपण या ठिकाणी 59 बघतोय गंगानगर पथकाचा. तर या ठिकाणी 59 जागेसाठी ही पथकामध्ये जागा आहे आणि या ठिकाणी बघा शेवटच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी 27 मार्क्स आहेत. तर यांनी जर समजा 59 मार्क जरी या ठिकाणी घेतले, 59 विद्यार्थी जरी या ठिकाणी घेतले तरी या ठिकाणी 27 कट ऑफ हा या ठिकाणी लागणार आहे. ही गोष्ट समजून घ्या. आला असेल तुमच्या लक्षात. पुढचा कट ऑफ बघू आपण या ठिकाणी. साधी गोष्ट आहे, 59 विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत आणि या ठिकाणी 59च जागा आहेत या पथकामध्ये आणि शेवटच्या कॅन्डिडेटला 27 मार्क्स आहेत. म्हणजे हा कट ऑफ जास्तीत जास्त 26पर्यंत येऊ शकतो. 26च्या खाली हा कट ऑफ येऊ शकत नाही. ओके, त्यानंतर बघा, त्यानंतर बघू गंगापूर पुरुष. आता ह्या ठिकाणी किती विद्यार्थी घेतलेले आहेत त्यांनी हा विषय महत्त्वाचा नाही आहे, परंतु जर या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं नाही, वेटिंगवर किती विद्यार्थी ठेवतात यावर सुद्धा अवलंबून असणार आहे. ओके, परंतु कट ऑफ हा या ठिकाणी 170 गंगापूर पथक. ओके, या ठिकाणी गंगापूर पथक आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी एक पथक संपलेलं आहे. तर या ठिकाणी 217 जागा, 217 कॅन्डिडेट यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. शेवटचा कॅन्डिडेट जो आहे हा 15 मार्क्स या विद्यार्थ्याला घेतलेले आहेत. बघा, यांनी सर्व विद्यार्थी यांना घ्यावे लागतात, कारण की पात्र विद्यार्थी जे आहेत, जे पात्र विद्यार्थी आहेत त्या पात्र विद्यार्थ्यांना यांना इथं यांचे जे नावं आहेत किंवा यांचं सिलेक्शन या ठिकाणी करावं लागते पात्र विद्यार्थ्यामध्ये, परंतु कट ऑफचा विषय वेगळा असतो. ओके, पुढचा कट ऑफ बघू आपण. पुढचा पथक बघू. या ठिकाणी कन्नड पथक आहे. तर कन्नड पथकामध्ये जे पुरुष उमेदवार आहेत, महिला उमेदवारांचा जो विषय आहे हा शेवटी असणार आहे, कारण की यांनी महिला उमेदवारांची लिस्ट जी आहे ही शेवटी दिलेली आहे. तर तुमचासुद्धा नंबर या ठिकाणी येणार आहे, ज्या काही महिला असतील त्या महिला. ओके, तर यामध्ये बघा कन्नड पथकाचा विषय आहे. कन्नड पथकामध्ये जागा किती आहेत आपण बघू आधी. तर कन्नड पथकामध्ये या ठिकाणी 28 जागा आहेत पुरुषांसाठी, 28 जागा आहेत पुरुषांसाठी, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि या ठिकाणी यांनी विद्यार्थी किती घेतलेले आहेत, किती पात्र विद्यार्थी आहेत, तर या ठिकाणी यांनी 34 विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत. ओके, नाही सॉरी, खाली आहे कन्नड पथक.
ओके, कन्नड पुरुष, कन्नड पुरुष, कन्नड पुरुष, त्यानंतर बघा कन्नड पुरुष उमेदवार, त्यानंतर कन्नड पुरुष उमेदवार. ओके, या ठिकाणी संपलेला विषय आहे. 414 या ठिकाणी त्यांनी विद्यार्थ्यांनी पात्र केलेले आहेत. शेवटचा जो विद्यार्थी आहे याला मार्क्स किती आहेत तर बघा 25, 14 मार्क्स या ठिकाणी आहेत. 414 विद्यार्थी घेतलेले आहेत या ठिकाणी, 414 विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत आणि याला जे मार्क्स आहेत या विद्यार्थ्यांना हे मार्क्स आहेत या ठिकाणी 14 मार्क्स. ओके, तर हे विद्यार्थी या ठिकाणी पात्र असणार आहेत. तर कन्नड पथक आहे, कन्नड पथकामध्ये आपण जागा बघितलेल्या आहेत, या ठिकाणी 28 जागा असणार आहेत. ओके, मेलसाठी आपण पुरुषांचं सध्या बोलतोय, महिलांचं आपण शेवटी बोलणार आहोत. तर 28 जागा आहेत या पथकामध्ये. तर बघा या ठिकाणी कट ऑफसुद्धा हाय जाणार आहे. कट ऑफवर आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत, परंतु सध्या आपण या विषयावर बोलतोय म्हणून आपण तो विषय कट ऑफच्या संदर्भात सुद्धा बोलतोय, परंतु याचा विषय एकाच पेजमध्ये आपण सर्व कट ऑफ देणार आहोत तुम्हाला अंदाजित. त्यानंतर बघा पुढचं जे पथक आहे हे पथक आहे खुलताबाद पथक. तर खुलताबाद पथकामध्ये बघा पुरुष उमेदवारांचे सिरियल नंबर 1 पासून 32 मार्क्स आहेत, म्हणजे याला 30 मार्क्स या विद्यार्थ्याला आउट ऑफ आहेत आणि 2 मार्क्स यांचे काहीतरी तांत्रिकचे असतील. ओके, त्यानंतर बघू आपण पुढे विषय. तर खुलताबादमध्ये जागा किती आहेत तर या ठिकाणी 26 जागा आहेत पुरुषांसाठी. ओके, 26 जागा या ठिकाणी पुरुषांसाठी आहेत आणि या ठिकाणी पात्र झालेले विद्यार्थी आपण बघू खुलताबादचे या ठिकाणी किती आहेत. तर ओके, कारण की आपण डायरेक्ट खाली जाऊ नाही, सॉरी जास्त खाली गेलो आपण. पैठण आला, पैठण, पैठण, पैठण. ओके, या ठिकाणी संपलेला विषय आहे हा, कारण की हे खुलताबाद. ओके, तर या ठिकाणी बघा खुलताबाद आहे, शेवटचा कॅन्डिडेट किती घेतलेला आहे या ठिकाणी बघा खुलताबाद पथकासाठी 232 विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत आणि हे सर्व त्यांचे मार्क्स आहेत, म्हणजे 15 मार्क्सवाला विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी पात्र केलेला आहे. आणि खुलताबादमध्ये जागा किती आहेत तर पुन्हा एकदा 26 जागा आहेत. 26 जागा, 232 उमेदवार पात्र आणि शेवटचा कॅन्डिडेट 15 मार्क्स. ओके, त्यानंतर पुढचा विषय बघू आपण. <clears throat> Paithan विषय आहे. तर पैठणचा जो पथक आहे, पैठण पथकामध्ये जागा किती होत्या तर बघा या ठिकाणी पैठणचा विषय आपण यामध्ये लिहिलेला नाही आहे, त्या कारणामुळे जागा सध्या आपल्याला याच्या माहिती पडणार नाही, तर आपण माहिती करून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तर बघा पुढचा विषय पैठणमध्ये किती विद्यार्थी यांनी पात्र केलेले आहेत तर बघा पैठणमध्ये पैठण पुरुष उमेदवार आहे, पैठण पुरुष उमेदवार आहे, त्यानंतर पैठण पुरुष उमेदवार आहे, त्यानंतर पैठण पुरुष उमेदवार आहे. ओके, या ठिकाणी बघा 354 या ठिकाणी उमेदवार यांनी पात्र केलेले आहेत, या ठिकाणी पात्र झालेले आहेत 354 उमेदवार आणि शेवटचा कॅन्डिडेट आहे 14 मार्क्सचा. ओके, तर या ठिकाणी जागा किती आहेत ते मी तुम्हाला शेवटी सांगू शकतो किंवा मग पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू शकतो. ओके, त्यानंतर बघू आपण पुढचं पथक कोणतं आहे. एकच लक्षात घ्या, पैठणमध्ये 354 या ठिकाणी विद्यार्थी पात्र झालेले आहेत. शेवटचा कॅन्डिडेट 14 मार्क्सचा आहे. ओके, त्यानंतर बघू आपण सिल्लोड पथक. तर सिल्लोड पथकामध्ये जागा आहेत 26. ओके, सिल्लोड पथकामध्ये 26 जागा आहेत पुरुषांसाठी. तर या ठिकाणी किती विद्यार्थी घेतलेले आहेत? Serial number 1 out of marks आहेत, 34 मार्क्स आहेत, 30 आउट ऑफ आणि 4 प्लस 4 मार्क्स त्यांचे तांत्रिकचे असतील. ओके, त्यानंतर बघू आपण डायरेक्ट आता खाली सिल्लोड पथकाचा शेवटचा उमेदवारांनी किती घेतलेला आहे. तर बघा सिल्लोड पुरुष उमेदवार. त्यानंतर बघा सिल्लोड पुरुष उमेदवार आहे, सॉरी इथं संपलेला आहे विषय. सिल्लोड पुरुष उमेदवार उमेदवारांची यादी खालीलप्रमाणे दिलेली आहे त्यांनी. तर या ठिकाणी बघा 404 विद्यार्थी त्यांनी या ठिकाणी पात्र झालेले आहेत आणि शेवटचा कॅन्डिडेट हा 15 मार्क्सचा आहे. आणि सिल्लोडला जागा किती आहेत तर सिल्लोडला 26 जागा आहेत पुरुषांच्या आणि महिलांच्या जागा किती आहेत तर तो विषय आपण नंतर बघणार आहोत, महिलांच्या वेळेस ते सुद्धा मी सांगणार आहे. तर 26 जागा आहेत, 26 जागा आहेत आणि 404 विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. ओके, कट ऑफसाठी आपण स्पेशल व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. तर यामध्ये माहिती त्यांनी काय दिलेली आहे? ओके, नाही हा काही विषय नाही सध्या महत्त्वाचा आपल्याला, आपण ते वर बघितलेला आहे. महत्त्वाचा असला त्यावरसुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर बघा पुढचं पथक आहे सोयगाव पथक. सोयगाव पथक आहे. सोयगाव पथकामध्ये जे जागा आहेत त्या जागा आहेत फक्त 5 जागा आहेत पुरुषांच्या. माहितीपत्रकाप्रमाणे जागा वाढू शकतात, ही सुद्धा लक्षात घ्या गोष्ट, कारण की बहुतेक ठिकाणी त्यांनी असं केलेलं आहे. तर या ठिकाणी किती विद्यार्थी घेतलेले आहेत बघा सोयगावसाठी. तर सोयगावसाठी यांनी घेतलेले आहेत पुरुष सोयगाव. ओके, हां, 112 विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. शेवटचा विद्यार्थी 15 मार्क्सचा आहे आणि सोयगावमध्ये जागा ज्या आहेत ह्या आहेत 5 जागा या ठिकाणी असणार आहेत पुरुष उमेदवारांसाठी. ओके, पुढचं पथक बघू आपण. 5 जागा आहेत, एक गोष्ट लक्षात घ्या. सोयगावमध्ये किती जागा आहेत तर 5 जागा आहेत या ठिकाणी. हे सर्व विद्यार्थी 112 विद्यार्थी घेतलेले आहेत, पात्र झालेले आहेत, 5 जागा आहेत आणि शेवटचा कॅन्डिडेट 15 मार्क्सचा आहे. ओके, त्यानंतर पुढचं पथक बघू आपण. यामध्ये पुढचं पथक आहे वैजापूर पथक. तर वैजापूर पथकामध्ये काय परिस्थिती आहे तर बघा वैजापूर जे पथक आहे या पथकामध्ये 39 जागा आहेत पुरुषांच्या, 39 जागा पुरुषांच्या आहेत. आणि या ठिकाणी पात्र झालेले विद्यार्थी किती आहेत बघू आपण. पहिला विद्यार्थी किती आहे, आउट ऑफ असेल ओके, 33 मार्क्स आहेत, आउट ऑफ आहे. बघा, हे 33 मार्क्स या ठिकाणी आहेत, आउट ऑफ मार्क्स आहेत. 3 मार्क्स त्यांना काहीतरी तांत्रिक अर्हतेचे असतील त्यामध्ये. तर कोणतं पथक सुरू आहे आपलं? वैजापूर पथक. तर बघा, वैजापूर, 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 वैजापूर या ठिकाणी संपलेला आहे इथं. तर बघा, वैजापूर हा विषय आहे, पुरुष उमेदवार आहेत. त्यानंतर शेवटचा कॅन्डिडेट किती घेतलेला आहे? तर बघा, 265 विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. शेवटचा कॅन्डिडेट 15 मार्क्सचा आहे आणि वैजापूर पथकामध्ये जागा आहेत 39. ओके, पुरुषांसाठी. पुढचं पथक बघू आपण. पुढचं पथक आहे, सॉरी, आता महिलांचा विषय सुरू झालेला आहे. ओके, काही हरकत नाही. तर महिलांचा विषय, महिलांच्या बाबतीत बघा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर उमेदवारांची यादी खालीलप्रमाणे या ठिकाणी बघा महिला आहेत. ओके.